नमस्कार, मी सोनाली, Sonali Shinde Comedy Vlogs मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सर्वांच्या आंघोळ्या झालेल्या आहे, सर्वांचा नाश्ता पण झालेला आहे. येतं का बालवाडीत काय अनुभव घेतला का? अ आई अ आई सगळं येतं का आता?
आई आई हा.
लिहिता येईल का आता? वाचता येईल का?
हा.
येईल ना? दल शाळा भरल्यामुळं किती दिवस सुट्ट्या होत्या तुम्हाला?
हा. लय दिवस.
किती दिवस सुट्ट्या होत्या?
लय दिवस.
लय दिवस होत्या. आता वर्षभर तुम्हाला परत आता सुट्ट्या नाही, डायरेक्ट पुढच्या उन्हाळ्यात सुट्ट्या तुम्हाला आता.
हा.
कंटाळा येईल का शाळेत जायचं दररोज?
नाही.
नाही येणार ना? कारण की आज नवीन पुस्तक आहे, नवीन ड्रेस आहे, नवीन सँडल आहे, आज सगळंच नवीन आहे. स्वामींचा गंध का नाही लावला तू?
हं?
स्वामींचा गंध का नाही लावला?
नाही.
लावायचा ना.
लावलेला पुसला.
पुसला वय.
हं.
जेवण केलं?
हा.
नवीन डबा घेतला?
हा.
नवीन बॉटल घेतली? किती वाजता शाळा आहे?
हे हा.
किती वाजता शाळा आहे?
दहा.
दहा वाजता. कितवीला?
तिसरी.
तिसरीला. दुसरी पास झाला का?
अ, दुसरा नंबर आला.
दुसरा नंबर आला होय. पेढ वाटलं होतं का?
हा.
पेढ वाटलं होतं का?
नाही.
किती टक्के पडले ते?
अ, नव्याण्णव.
अयो अयो,
नव्याण्णव टक्के दुसरा नंबर. मग पहिल्या नंबर आता किती टक्के पडले?
किती टक्के पडले? नव्याण्णव टक्के पडले तुला.
हा.
दुसरा नंबर आला. पहिला नंबर किती टक्केचा आला?
अ, शंभर.
अयो हुशार आहे गड्या.
राघव शंभर.
राघवला शंभर टक्के पडले होय. राघवचा तुला नव्याण्णव पडले.
आणि मला नव्याण्णव.
राघवचा पहिला नंबर आला का? तुझा तुझा दुसरा, तिसरा?
हा, मागू दुसरा. तिसरा काय सर?
अख्ख्या वर्गात तुम्ही दोघं जण हुशार आहे. नाव काय तुझं?
विवान भरत शिंदे.
इयत्ता कवर.
तिसरी. हा.
तिसरीतच आहे का?
उद्या.
कितवीत गेला?
तिसरी.
तिसरीला. दुसरीत किती टक्के पडले?
नव्याण्णव.
तुला पण नव्याण्णव पडले का? काय काय नवीन आणलं पप्पांनी तुला?
पॅड, वही, पेन्सिल, खोडरबर, शार्पनर, अजून सँडल, घड्याळ.
बरोबर आहे. एक लाख पंच्याहत्तर हजार आहे. जास्तीत जास्त तीन लाख वीस हजार लिटर पर्यंत.
सगळा नवा नवा झालाय ना, नवीन ड्रेस पण आहे. छान दिसतोय आज राघव, एकदम मस्त हिरो. आज आनंद आहे ना शाळा भरली तर?
हा.
शाळेत कशासाठी जाता तुम्ही?
हा.
शाळेत कशासाठी जाता? कशासाठी शिकता? तुम्हाला मोठं झाल्यानंतर काय व्हायचंय?
मला पोलीस होते.
तिला पोलीस व्हायचंय. तुला
बाप्पा सारखं का बाप्पा?
पप्पांसारख्या काचा बसवायच्यात. तुला I P S व्हायचंय.
I P S.
तुला काचा बसवायच्यात. ते करंट बसन चार्जर ठेवते का?
नाही, कसं नाही, I P S.
I P such व्हायचंय.
त्याला लागतो.
लय अभ्यास करायला लागतो, लय अभ्यास करा. असं टीव्ही बघायला लागत नाही, मोबाईल बघायला लागत नाही. करंट बसन तोंडात नको धरू. मोबाईल बघायचा नसतो, सतत अभ्यास करायचा असतो, आई वडिलांचं ऐकायचं असतं, उलटा नसतं बोलायचं. करणार का? तर पोलीस होत असतं. बाय करा सगळ्यांना.
बाय.